नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर खालापूर टोलनाक्याजवळ दरोडा टाकणारी टोळी जेरबंद, खालापूर पोलिसांची कारवाई. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर प्रवाशांना दरोडा टाकून लुटणारी टोळी रायगड पोलिसांनी जेरबंद केली. खालापूर पोलिसांनी या प्रकरणी तीन जणांना अटक केली असून अन्य दोघा आरोपींचा शोध सुरू आहे. दिनेश बुधराम गोधरा आणि त्याचे मित्र सुरेंद्र जांगू हे मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर पुण्याहून पनवेलच्या दिशेने जात होते. खालापूर टोलनाक्यापुढे ते टॉयलेटजवळ थांबले होते. यावेळी पाच चोरट्यांनी त्यांना जबरदस्तीने ओढत नेऊन त्यांना मारहाण केली. त्यांच्या पाकिटातील साडेसात हजार रुपयांची रक्कम, आधार कार्ड काढून घेतलं. सोबत असलेल्या सुरेंद्र यांनाही जबरदस्तीने ओढत नेऊन मारहाण केली. कोयता गळ्यावर ठेवून त्यांच्याकडील एकोणतीस हजार रुपये काढून घेतले आणि नंतर महामार्गालगत असलेल्या झुडपात काळोखाचा फायदा घेऊन पळ काढला. या घटनेनंतर दिनेश आणि सुरेंद्र यांनी पोलिसांशी तातडीने संपर्क साधला. रात्री पोलीस उपनिरीक्षक अशोक जगताप, पोलीस हवालदार संदेश कावजी रात्री गस्तीवर होते. त्यांना महामार्ग असलेल्या पोलीस शिपाई मोरे यांनी फोन करून या घटनेची माहिती दिली. पोलिसांचे पथक आणि I R बीचे डेल्टा फोर्सच्या पेट्रोलिंग वाहन तेथे आले. डेल्टा फोर्सच्या प्रीम सावंत यांनी महामार्गावर दोनशे मीटर अंतरावर काही जण संशयास्पदरित्या बसून असल्याची माहिती दिली. यानंतर सापळा लावून पोलिसांनी त्या ठिकाणी धाड टाकली. मात्र पोलीस असल्याचे समजताच चौघे जण अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. मात्र एक आरोपी पोलिसांच्या हाती लागला. त्याला अटक करून चौकशी केल्यानंतर इतर आरोपी निष्पन्न झाले. यातील तिघांना अटक करण्यात आली असून अन्य दोघांचा शोध सुरू आहे. आरोपींकडून पंधरा हजार रुपये हस्तगत करण्यात आलेत. अनिल अशोक पवार, मंगेश भाऊ पवार, किशोर विठ्ठल पवार, संतोष हिलम, किशोर अशोक हिलम अशी आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी खालापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास सुरू आहे. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर प्रवास करताना कायदेशीर थांब्यावरच वाहने थांबवावीत. थांबा नसलेल्या ठिकाणी टूम, टेम्पो, ट्रेलर इत्यादी वाहन चालकांनी वाहन पार्किंग करू नये. तसेच मुंबई पुणे एक्सप्रेस रोडच्या बाजूस झाडाझुडपात संशयित व्यक्ती लपून बसलेली दिसल्यास आपल्याबरोबर असा कोणताही प्रसंग झाल्यास तात्काळ एकशे बारा या क्रमांकावर फोनद्वारे पोलिसांना कळवावे, असे आवाहन पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी केलं आहे. या तपासात पोलीस उपनिरीक्षक अशोक जगताप, पोलीस शिपाई अर्जुन मोरे, शिवाजी लवरे, पोलीस हवालदार संदेश कावजी, गृहरक्षक दल जवान Gaikwad, R R B Delta फोर्सचे प्रवीण सावंत, राजेश शिंदे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.